नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जून सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. याशिवाय गोंदियाच्याही काही भागांमध्ये, दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दाटलेत. बाकी आत्ता कोकणाच्या उत्तर उर्वरित भागांमध्ये आणि राज्यातील इतर ठिकाणी काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र सध्या तरी इतर ठिकाणी विशेष पाऊस देतील अशा प्रकारचे ढग दिसत नाहीत. आणि आज जर सिस्टीम पाहिली तर जी काही चक्राकार वाऱ्यांची स्थिती होती ती साधारणतः अरबी समुद्राच्या आसपासच्या भागांमध्ये अशा प्रकारे पोहोचलेली आहे. आणि याच चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावाने आता सिंधुदुर्ग, कोल्हापुरात पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणाऱ्या ढगांची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. पण अजूनही वारे खूप तीव्र नाहीत, त्यामुळे हे ढग खूप अंतर्गत भागात पोहोचतील असं नाही, घाटापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर नगर च्या आसपासच्या भागांमध्ये जे काही ढग आहेत ते दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे आपल्याला जाताना पाहायला मिळतील. तर नाशिक, धुळे, नंदुरबारकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे किंवा ढग येताना पाहायला मिळू शकतात. आणि पावसात जर आपण आज अंदाज पाहिला तर आज सिंधुदुर्ग, गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. कोल्हापूरचा घाट भागा सा घाटाचा भाग असेल, सातारचा घाटातील भाग, रत्नागिरीचा घाटाचा भाग काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतोय. नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, नगर, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, धाराशिव, जळगाव, जालना, बीड हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये किंवा सातारचे काय पूर पूर पूर्वेकडील काही भाग असू शकतात, या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस सार्वत्रिक नसेल पण मेघगर्जनेसह पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये ही बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, वाशिम या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली, कोल्हापूर, साताराचे काही भाग असेल या ठिकाणी काही प भागांमध्येच मध्यम तर एका ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाची सर पाहायला मिळेल. मात्र खूप मुसळधार स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यामध्ये दिसणार नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.